अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील श्री क्षेत्र माया मच्छिंद्रनाथ संस्थान अळणगाव येथे प्राचीन परंपरेनुसार मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ यांची तपभूमी असलेले हे स्थान आहे. त्याला नाथपंथी साधुसंतांची काशी म्हणून ओळख आहे. माया मच्छिंद्रनाथ यांच्या हस्ते येथे नवसिद्धी कुंड खोदले आहे. या कुंडाच्या पाण्याने स्नान केले असता अनेक व्याधी पूर्णपणे बऱ्या होतात. या क्षेत्रामध्ये पूर्वमुखी शिवालय आहे. इथे संपूर्ण भारतातून अनेक साधू संतांची ये जा सुरू असते. श्री क्षेत्र अळणगाव येथे दरवर्षीप्रमाणे चैत्र महिन्यात श्री माया मच्छिंद्रनाथ संस्थान येथे यात्रा महोत्सव साजरा करण्यात येतो. या वर्षी सुद्धा या महोत्सवाची सुरुवात तेरा एप्रिल रोजी शंकर महाराज यांच्या हस्ते तीर्थस्थापन करून करण्यात आली. या यात्रा महोत्सवामध्ये शंकर महाराजांच्या मधुरवाणीतून नाथचरित्र ग्रंथ वाचनाचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रा महोत्सवात दैनंदिन कार्यक्रम सकाळी पाच वाजता श्रींचा अभिषेक, सहा वाजता सामुदायिक ध्यान व त्यानंतर सकाळी नऊ ते अकरा व दुपारी तीन ते पाच नाथचरित्र ग्रंथ वाचन व सायंकाळी सात वाजता व रात्री आठ वाजता भजन संध्या हे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. एकवीस एप्रिल रोजी सायंकाळी संपूर्ण मंदिर परिसरात दिवे लावून विद्युत रोषणाई करण्यात आली व होम हवन महापूजा योगी पुंडलिकनाथ महाराज यांच्या हस्ते करून महाआरती करण्यात आली. बावीस एप्रिल रोजी सकाळी पालखी मिरवणूक सोहळा व पालखी मिरवणूक सोहळ्याच्या संपूर्ण जिल्ह्यातून भजन मंडळी सहभागी झाली होती. या पालखीचे स्वागत करण्याकरिता गावातील प्रत्येक घरासमोर श्रीचा फोटो व आकर्षित अशी रांगोळी काढण्यात आली होती. त्यानंतर दुपारी महाप्रसादाला सुरुवात झाली. या महाप्रसादाचा हजारोंच्या संख्येने भक्तांनी लाभ घेतला. AS NEWS महाराष्ट्राकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरसाल.
दर्शन मात्रे मान कामना प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर.
बकेट नको थांबू दे तिकडे.
हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, हर हर महादेव विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे.